नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये रत्नपारखींच्या घरामध्ये होळीचं सेलिब्रेशन होणार असतं. इकडे मधूने सिंधूला भांग पाजल्यामुळे ती बेशुद्ध पडते. मग विभावरीताई तिला रूममध्ये आणून ठेवतात. तितक्यातच मधू आता विभावरीताईंना कॉल करून सांगते की तू सिंधूला आतमध्ये ठेवून कडी बंद करून बाहेर ये, मला आज सगळं यांचं पितळ उघडं करायचं आहे. आता मधूला अन्वीबद्दल सगळं काही कळालेलं असतं. तर विभावरीताई सांगितल्याप्रमाणे सिंधूला एका खोलीमध्ये कोंडून ठेवतात आणि बाहेर निघून जातात आणि फोनवर म्हणतात की अगं मधून तू नक्की करते काय? मग मधू म्हणते की अगं आज तर फक्त भांग पाजल्या, मी तिला ना विष पाजायला हवं होतं, बघ आता कशी वाट लावते मी त्या सिंधूची. राघवला मिळवण्यासाठी मी काहीही करू शकते आई, तू आता बघतच राहा. तर दुसरीकडे विशाल आलेला आहे. अन्वी आणि विशाल दोघंही सीमाला शोधत असतात. अन्वी म्हणते की अरे आयुष, इथे सर्वजण आहेत मात्र सीमा नाही आहे, कुठे असेल सीमा? मला सीमाला घेऊन आज आजीला आणि राघव मामाला सर्व काही सांगायचं होतं. मग आयुष म्हणतो की अगं सारखं सारखं त्या सिंधूला का त्रास द्यायचा, आपली गोष्ट आपण स्वतःच आजीला जाऊन सांगूयात ना, याच्यातून काहीतरी सोल्युशन काढायलाच हवं आहे. मग आता अन्वी तयार होते आणि ते दोघंही आजीला सर्व काही सांगायला निघून जातात. तर मधू आता राघवला पाहून म्हणते की राघव, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि प्लीज पूर्ण गोष्ट ऐकल्याशिवाय माझ्यावर रिॲक्ट होऊ नकोस. मग आता मधू म्हणते राघव, सिंधू प्रेग्नेंट नाही आहे. राघव हे ऐकून खूप खुश होतो. तो म्हणतो मला माहीत होतं सिंधू असं चुकीचं काही करणार नाही, नेहमी सिंधू सर्वांना मदत करते. मग मधू म्हणते की माझं बोलणं अजून पूर्ण झालेलं नाही आहे राघव. राघव म्हणतो की अजून काय बोलायचं आहे मधू तुला? मधू म्हणते की सिंधू प्रेग्नेंट नाही आहे हे खरं आहे, पण मात्र अन्वी प्रेग्नेंट आहे आणि अन्वीला वाचवण्यासाठी सिंधू आपल्या सर्वांशी खोटं बोलते, हे किती चुकीचं आहे राघव. सिंधूने एवढी मोठी गोष्ट आपल्या घरच्यांपासून लपवून ठेवलेली आहे राघव, तुला कळते का मला काय म्हणायचं आहे? आता मधूने असं राघवला सांगितल्यावर राघवला खरंच सिंधूचा खूप राग आलेला आहे. मग आता तो जाणार आहे अन्वीकडे. त्याला अन्वी दिसते, आयुषसुद्धा दिसतो आणि मग आता राघव म्हणतो अन्वीला की अन्वी, मला जे ऐकायला आलं आहे ते खरं आहे का? मग आता अन्वीला सर्व काही सांगायचं असतं. तर हा भाग इथेच संपतो. मग पुढील भागामध्ये अन्वी आता राघवला सांगते की हो मामा, तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. त्यानंतर अन्वी सर्व काही सांगते राघवला की हो मी प्रेग्नेंट आहे, सिंधू मामीने फक्त मला वाचवण्यासाठी हे सर्व करत होती, ती खोटं बोललेली आहे, कारण मीच तिला हे करण्यासाठी प्रवृत्त करत होती. त्यानंतर स्पीकर लावलेला असतो. सर्वांना असं वाटतं की होळीचे गाणे लावून आपण नाचगाणे करूया, पण त्या स्पीकरमध्ये अन्वी आणि राघवचं जे काही बोलणं असतं ते रेकॉर्ड झालेलं कोणतरी प्ले केलेलं असतं आणि ते ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. रुक्मिणी आजींना खूप राग येतो. हे सर्व ऐकल्यावर त्यांनाही खूप मोठा धक्का बसलेला आहे, तेही अन्वीबद्दल इतकं चुकीचं पाऊल, त्यामुळे त्या खूप संतापलेल्या असतात अन्वीवरती. मात्र इथे मधू खूप मजा घेते, कारण हे सर्व मधूने केलेलं असतं, तिचा प्लॅन तिने सक्सेस केलेला असतो, त्यामुळे ती खूप खुश असते. इकडे मात्र अन्वी खूप घाबरते, तिला खूप टेन्शन आलेलं आहे की मी आता ह्या गोष्टीला कसं फेस करू, सर्वांना कसं समजावून सांगू. तिथे आयुषसुद्धा असतो. आयुषलाही आता खूपच सर्वांसमोर असा अपमान झाल्यासारखं वाटतं आणि सर्वांनी ही गोष्ट स्पष्ट ऐकल्यामुळे आता त्यालाही फेस करावं लागणार आहे. तितक्यातच तिथे सिंधू आलेली असते. तर आता सिंधूला सर्व काही घरच्यांसमोर सांगावं लागणार आहे आणि तिने खूप मोठी चुकी केली घरच्यांशी खोटं बोलून. तर आता ती कसं फेस करणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार. चला तर मग पाहूया लग्नाची बेडी आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूपच रंजक असं वळण आलेलं आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका लग्नाची बेडी. धन्यवाद.